दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना आपण जेव्हा पाहतो तेव्हा दोन बछडे त्यांनी हातात घेतलेले आहेत. तर त्यांनी का घेतले, तिथलची लीळा काय होती, ही लीळा कुठलची, तर हे सगळं आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला पाहूया. दंडवत प्रणाम. मी अश्विनी तुम्हाला भाग्यवंत वाघिणीचे बछडे याची कथा सांगणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील श्री क्षेत्र जाळीचा देव सावळेद्वारच्या समोरचा तो उंच डोंगर. दाट झाडीमुळे कोणीही सहसा तेथून जात नसे. त्यात वाघाची भीती. अशी परिस्थितीत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी हळूहळू पावले टाकीत त्या डोंगराच्या दिशेने चालू लागले. बऱ्याच वेळ दाट झाडीत वाट काढीत स्वामी डोंगराच्या माथ्यावर पोचले. तेथे उंच उंच झाडी होती. पक्षाचा आवाज येत होता. बऱ्याच वेळ चालत असल्याने स्वामी एका शिळंत्यावरती स्वामी बसले. तेवढ्यात त्यांची नजर समोर गेली. समोर दाट वेली पसरलेली होती. वेलीच्या त्या गुहेत वाघाची लहान बछडे बसली होती. त्यांचे चमुकले डोळे मण्यासारखे चमकत होते. नजरेत मात्र रुबाब होता, कारण ते वाघोबाचे वंशज होते. ते एकमेकांना पंजाने मारत होते. शेपट्या वर करून एकामेकांवर गुरगुरत होते. परस्परांना तोंडाने चावा घेत होते. त्यांचा खेळ रंगात आलेला होता. भगवान श्री चक्रधर स्वामी आपल्या आसनावरून उठले. प्रेमाने त्या वाघांच्या बछड्यांना जवळ घेतले. आई आपल्यावर आपल्याला घेते की नाही तसं त्या बछड्यांना छातीशी कुरवाळलं. ती भांडणारी पिले स्वामींच्या मांडीवर जाऊन बसली. जणू काही त्यांना आईच भेटली होती. खरोखर त्यांना माता भेटली होती. प्रत्यक्ष सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी त्यांना प्रेमाने जवळ घेतलं होतं. खरंच किती भाग्यवंत असतील ते बछडे. इतक्यात पक्षाचा किलबिलाट सुरू झाला. ससे भीतीने गवतात लपू लागले. त्या गुहेची मालकीण वाघीण आली होती. एवढे मोठे भक्कम शरीर, मोठे डोळे, उंच केलेली शेपटी. वाघीण पाहताच माकडे झाडावर पळाली. वाघिणीसमोर पाहिलं, एक मनुष्य आपली पिल्लं घेऊन बसला आहे. हे पाहताच प्रचंड गर्जना करून झडप घालणारच होती. जर एखादा दुसरा मनुष्य असता त्याला दुखापतही झाली असती. पण इथे वेगळंच घडलं. मोठी झेप घेऊन ती स्वामीजवळ आली. परंतु स्वामींच्या एका दृष्ट झेपाबरोबर तिच्या मनातला राग गेला. ती शांत झाली. वासरू जसे गायीला चाटते तशी ती स्वामीच्या पाय चाटू लागली. पंचे पसरून स्वामींच्या मुखाकडे पाहू लागली.
स्वामी उठले, पिलांना कुरवाळले व पिल्ले वाघिणीजवळ दिले. जणू घे बाई तुझं लेकरू, सांभाळ आता. त्यांना पिले आईला चाटू लागली व वाघीणही त्या पिलांना चाटू लागली. ही लीळा जिथं घडली त्या स्थानाला आपण जाळीचा देव असं म्हणतो. तर तात्पर्य आपण काय पाहतो यामध्ये? प्रेम केलं तर क्रूर प्राणीसुद्धा क्रूरता विसरतात. आपण तर माणसं आहोत ना, क्रूरता सोडावी आणि प्रेम करावे. खूप खूप धन्यवाद.
माझी वाणी ऐकून घ्या स्वामी, मजला दर्शन द्या. आले तुमच्या दरबारी स्वामी, चरणी जागा द्या. जस गाईला शोधाया हंबरते वासरू, जस गाईला शोधाया हंबरते वासरू. तुम्ही बापनी आई, मी तुमचं लेकरू. तुम्ही बापनी आई, मी तुमचं लेकरू. श्री चक्रधर राया, नका मजला विसरू. श्री चक्रधर राया, नका मजला विसरू. तुम्ही बापनी आई, मी तुमचं लेकरू. तुम्ही बापनी आई, मी तुमचं लेकरू.